नमस्कार. हिवाळ्यात शरीरातील उष्णता आणि ताकद वाढवण्यासाठी सर्दी खोकल्यावर गुणकारी असं हुलग्याचं सूप आज आपण पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धी वाटी हुलगे, अर्धी वाटी गूळ, वेलची, बडीशेप आणि मीठ, तांदूळ. कुळीथ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये कुळीथ टाकून भाजून घेऊयात. या हुलग्यांना कुळीथ असं म्हणतात. हे एक कडधान्य आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात लोह, फायबर, कॅल्शियम आणि प्रोटीन्स असतात. हे माडगं आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत आणि पूर्वी हे थंडीच्या दिवसात घरोघरी पिले जायचं. अशा प्रकारे आपलं कुळीथ भाजून झालेलं आहे छान. हे थोडं चटचट उडायला लागलं की गॅस बंद करायचं आणि काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण फिरवून घेऊयात. अशा प्रकारे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता आपण एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू आणि 2 चमचे तांदूळ धुवून आपण त्यामध्ये ॲड करू. आपल्याला यामध्ये 90% भात शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला आपण तयार केलेलं कुळिथाचं पीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे बघायचं, भात 90% आपला तांदूळ शिजला की आपण त्यामध्ये कुळीथ थोड्याशा पाण्यामध्ये 2 चमचे घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून आपण त्याची स्लरी तयार करून घेतली, ती ह्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं कुळीथ आणि तांदूळ दोन्हीही शिजलेलं आहे. त्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊयात. अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्यानुसार गोडीनुसार कमी जास्त करू शकता. परत उकळी आली की त्यामध्ये आपण बडीशेप, वेलची आणि सुंठ याची पावडर टाकलेली आहे आणि असं हलवून घेतलेलं आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा. आता तयार झालेलं आहे खाण्यासाठी कुळिथाचं सूप. अशा प्रकारे आपलं तयार आहे पारंपरिक पद्धतीने हुलग्याचं माडगं. हे थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, आरोग्यदायी आहे. सर्वांनी हे प्यायलाच हवं. याची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.